कोल्हापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या थेट पाईपलाईनचा सोळांकूर येथील डाव्या कालव्यावरील वॉल्वमधून गळती लागली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. योजनेच्या सुरुवातीपासून पाईपलाईनला गळती सुरू आहे.
थेट पाईपलाईनच्या कामात निकृष्ट दर्जा आणि देखभाल दुरुस्तीतील हलगर्जीपणा ठळकपणे दिसून येतो. नागरिकांचा रोष अधिक वाढत असून एकीकडे पिण्याच्या पाण्याची टंचाई तर दुसरीकडे लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी हे महानगरपालिका आणि ठेकेदारांच्या निदर्शनास कधी येणार असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. ही स्थिती पाहता कोल्हापूरवासियांना मुबलक, स्वच्छ आणि नियमित पाणी मिळेल का की ही गळतीच या पाईपलाईनची ओळख होईल असा सवाल नागरिक विचारत आहेत. या प्रकारामुळे पाईपलाईनच्या दर्जावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पाईपलाईन सुरू झाल्यापासून गळतींची मालिका सुरूच असून कधी विद्युत मोटारीत बिघाड होतो तर कधी तांत्रिक बिघाड होतो. यामुळे अनेक वेळा पाणी पुरवठा खंडित होतो. कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र माळी म्हणाले की पाईपलाईन दुरुस्तीसाठी बंद होती, ती पुन्हा पहाटे सुरू करण्यात आली. यावेळी वॉल्वमध्ये कचरा अडकल्यामुळे गळती सुरू झाली होती. कचरा काढून पाणी पुरवठा सुरू केला आहे. तर याबाबत कालव्याला कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचे कार्यकारी अभियंते अशोक पवार यांनी सांगितलं.